नमस्कार मित्रांनो, SRPF संदर्भात आपण आज माहिती घेणार आहे. SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, त्याला आपण मराठीमध्ये राज्य राखीव पोलीस बल असं म्हणतो. त्याच्यामध्ये बघा, त्याची स्थापना ही सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली. ठीक आहे. आणि त्या स्थापनेचं जे ठिकाण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामध्ये तुम्ही पुरंदर असं म्हणू शकता. पुरंदर या ठिकाणी म्हणजे पुण्यामध्ये याची स्थापना झालेली आहे, पुरंदर या ठिकाणी. दुसरी गोष्ट, रेझिंग डे. आता जर सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्थापना आहे तर सहा मार्च हा काय असणार आहे? रेझिंग डे असणार आहे. ठीक आहे, म्हणजे स्थापना दिवस म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर एकूण गटाचा जर विचार केला तर SRPF चे महाराष्ट्रामध्ये एकूण गट एकोणीस आहेत, त्यातले म्हणजे ऍक्च्युली चौदा आणि बाकी पुढचे हे भारतीय बटालियनचे गट येतात, समजतं, ते सुद्धा SRPF गट म्हणून आपण काउंट करतो. एकोणीस गट आहेत. ठीक आहे. प्रशिक्षण केंद्र यांचं जे आहे म्हणजे SRPF चं प्रशिक्षण केंद्र कुठे आहे असा प्रश्न आला तर तुम्हाला त्याचं नानवीज हे उत्तर द्यायचं आहे. पुण्यामध्ये नानवीज हे ठिकाण आहे, दौंडच्या बाजूला, ती दौंडमध्ये थोडक्यात. तर ते नानवीज हे प्रशिक्षण केंद्र SRPF चं आहे.